हाय, हॅलो, नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मस्त कवळी कवळी मेथीची भाजी आणलेली होती. म्हणजे तशी 2-3 वेळा आणली. आता सीझन सुरू झाले आणि खूप छान मेथीची भाजी यायला लागली. तर म्हटलं चला आज मस्त मेथीची भाजी आणि ज्वारीच्या भाकरीचा बेत बनावा संध्याकाळचं. मेथीची भाजी बनवून टाकली होती दुसरीकडे, दुसऱ्या गॅसवरती शिजायला आणि मग इथं मी लगेच भाकरी बनवून घेतली. संध्याकाळचं काही जास्त स्वयंपाक नसतो, 2-3 भाकरी आणि काही सुकी किंवा पातळ भाजी बनवली तरीसुद्धा चालतं किंवा वरण भात त्याच्यामध्ये ॲड करायचं मग थोडंसं असं काही असतं आमचं रात्रीचं जेवण. आणि त्यातले त्यात पुन्हा काही स्पेशल पदार्थ बनवला तर तोच खातो, मग जास्त काही दुसरं बनवणं येत नाही, कारण मुलं काही जास्त खात नाहीत. मग त्यासाठी मग किती बनवावं, तर थोडंच असतं स्वयंपाक. तर आज चालला होता स्वयंपाक बनवायचं काम आत्ताचं. तर म्हटलं चला बरेचसे दिवस झाले तुमच्याशी व्हिडिओ शेअर केला केला नाही. शॉर्ट व्हिडिओ तर आपण मिनी व्लॉग टाकतो, पण मोठा व्लॉग आपण टाकत नाही, म्हणजे एवढं टाकला नाही. काय होतं की दोन दोन चॅनल सांभाळायचे, हे करायचं, तर मग मग कुठंतरी मग कंटाळा येतो. व्ह्यूज नाही आले तर मग कंटाळा येतो व्हिडिओ बनवायचा. तर प्लीज तुम्ही थोडासा प्रतिसाद द्या, सपोर्ट करा, व्हिडिओज बघत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा, जेणेकरून मलासुद्धा व्हिडिओ बनवायला छान वाटेल आणि व्हिडिओ बनवायलासुद्धा उत्साह येईल. तर त्यासाठीच मग मी व्हिडिओ थोडेसे बंद केले होते. आपले मिनी व्लॉग चालूच होते, त्याच्यामध्ये मी बऱ्याच वेळा रेसिपी शूट करते आणि मग त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींचे अपडेट मी तुम्हाला देत असते. पण लॉंग व्लॉग व्हिडिओ मी म्हणजेच मोठा व्लॉग आपण शूटच नव्हता केला. तर म्हटलं चला आज छोटासा व्लॉग शूट करावा आणि तुमच्याशी गप्पा पण माराव्या आणि थोडंसं शेअर करावं. तर मग इथं माझ्या ज्वारीची भाकरी बनवून झाली आणि भाजी पण ऑलमोस्ट शिजली होती. तर मला ना ठेचा परतायचा होता. मी मिरचीचा ठेचा रगडून ठेवला होता 2-3 दिवस झालं. मी परतील परतील म्हणते पण होतच नव्हतं. तर म्हटलं चला आज परतूया मेथीच्या भाजीसोबत तोंडी लावायला. तर त्यासाठीच मग मी इथं कांदा, टमॅटो, कोथिंबीर वगैरे चिरून घेत होते. आता इथं कोथिंबीरसुद्धा ताजी ताजीच आणली होती मग त्यांनी, तर मग तीसुद्धा निवडायची तशीच राहिलेली होती, कारण कामामुळे वेळच नाही मिळाला. तर इथं कांद्याची पात होती मस्त ताजीत, म्हटलं तीसुद्धा टाकावा, चव खूप छान येते. आणि बेसनालासुद्धा तुम्ही कांद्याची लसणाची पात असेल आता ताजी ताजी, आता लसूण कांदे वगैरे पातीचे यायला लागलेत ना, तर मग मस्त लागते ती पात आपण टाकल्याच्या नंतर. तर मला बेसन तर नव्हतं बनवायचं, पण ठेचा परतायचा होता, तर म्हटलं त्याच्यामध्ये तू थोडीशी चिरून टाकावी. आणि इथं बघू शकता माझी भाकरी किती फुगती आहे. तर माझ्या ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी किंवा कोणतीही भाकर असो, खूप छान मस्त फुगते बघा. तर अशीच मी तव्यावरती भाकर भाजून घेते आलटून पलटून, कारण मस्त अशी तव्यावरची भाकर खूप मस्त लागते. आणि तव्यावर भाकर भाजली ना तर कडक आणि मस्त क्रिस्पी पण होते, छान लागते. आणि आपण गॅसवर आहे ना जास्त भाकरी भाजायच्याच नाही, कारण काय होतं गॅसमध्ये थोडं हानिकारक असतं, केमिकल असतं. तसंही आपण गॅसवरती शिजवलेलं अन्न खातो, पण डायरेक्ट आपण चपाती किंवा भाकरी डायरेक्ट गॅसवरती नाही भाजायची, तवा ठेवायचा आणि त्याच्यावर तव्यावरती भाजायची, असं कधी पण करायचं, कारण गॅसवरती चांगलं नसतं. तर मग म्हटलं हे तुमच्याशी थोडंसं शेअर करावं, तर प्लीज सांगितलं तर बऱ्याच ताईंना माहिती पण असेल, पण कोणाला नसेल माहिती तर म्हटलं एक सांगावं. तर इथं माझ्या ऑलमोस्ट भाकरी बनवून झाल्या होत्या. म्हटलं आता इथं लगेचच बनवून घ्यावा, ठेचा परतून घ्यावा. आणि बाकीचे शिवायचे वगैरे कामच चाललेले आहेत बरेचसे. आणि बरेच कामं माझे आता लग्नामुळे थोडेफार इकडं तिकडं होते. पेंटिंग आहेत अजून. आता लग्नसराई आत्ता सुरू झाली आहे, पण बरेचसे कामं आलेले आहेत, तर ते पण शिवाय करायचं होते. तर म्हटलं चला ते कामं तर रोजचीच चाललेले आहेत, पण आता व्लॉगसुद्धा तुमच्याशी शेअर करावा. आता जसा टाईम मिळेल तसा मी व्हिडिओ शूट करून एडिट करून टाकत जाईल, की लगेच काही गडबड नाही आहे, जसं होईल तसं नक्कीच करीत जाईल. आणि शॉर्ट मिनी व्लॉग तो तुमच्यासोबत रोजच शेअर करेल, पण मी मोठे व्हिडिओ आहेत ना, जितकं शक्य होईल तितकं मी शेअर करेल, कारण जास्त शूट करावं रोज रोज घरातलं घरातलं काय करावं शूट, म्हणून एवढ्यात केलंच नाही. बाहेर गेलं तरी कंटाळाच येतो आहे, काय माहिती काय होतं आहे असं. त्याच्यामुळं तर मग केलाच नाही मी एवढ्यामध्ये जास्त काही शूट, पण आता इथून पुढं करत जाईल. तुम्ही कमेंट करून सांगा की लाँग व्हिडिओ टाकत जाऊ का नको, म्हणजे मोठे व्लॉग. आणि मिनी व्लॉग तर मी त्या टाकतेच, पण मोठे व्लॉग मी टाकत जाऊ का नको 10-15 मिनटाचे, तर नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही हा म्हटले कमेंट भरपूर केलं तर मी नक्की रोजची रोज व्हिडिओ शूट करून टाकायचा प्रयत्न करेल. आता रोजचीच कामं असतात, मग त्यात काय दाखवावं ते सुद्धा समजत नाही. तर म्हटलं चला, ज्याला आवडतं ते बघतंच नाही का, असं बी असतं. तर इथं ठेसा वगैरे माझा परतून झाला होता मस्त. तर आता म्हटलं चला जेवायला घ्यावा. मुलं पण संध्याकाळी आता थंडीमुळं ना लवकर झोपायचं जो म्हणतात, तर मग त्यासाठी लवकर झोपलं तरी सकाळी उठत नाहीत असं होतं. तर बघा इथं मस्त ठेचा परतून झाला, त्याच्यामध्ये कांद्याची पात, कांदा, टोमॅटो, कोथिंबीरचं टाकून परतलं. आणि इथं माझी मेथीची सुकी भाजी पण तयार झालेली आहे. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करत जा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि बाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.